मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओत एक छोटासा प्रयत्न आहे माझा की आपण गाडी जर समजा नवीन रस्त्यावरती आणि जुन्या रस्त्यावरती आपण कशी चालवू शकतो. तर याचा हा रस्ता मला माहितीवाला पूर्ण माहिती या रस्त्याची. तर मला माहिती आहे की राईट साईडनी गाड्या पुढे जातात आणि लेफ्ट साईडला गाडी अडकते आणि हा वन वे केलेला आहे. हा वन वे, तर वन वेमध्ये आपण राईट साईडने पण पूर्ण जाऊ शकतो, येण्यासाठी इथं एंट्री नाही आहे. तर इथं काय होतं मित्रांनो माहिती आहे का, जास्त करून गाड्या लेफ्ट साईडला वळल्या जातात आणि त्याच्यामुळंच लेफ्ट साईडला जेवढे जास्त जिथं टर्न असेल ज्या साईडला वळायचं आहे तर त्याच्या दुसऱ्या साईडला आपल्याला गाड्या थोडंसं फास्ट चाललेल्या बघायला मिळतं कधी. कसं आहे मित्रांनो, गाडी आपण जेव्हा पण चालवतो ना तर तेव्हा जर आपल्याला जर रस्त्याची माहिती असेल ना तर आपण थोडंसं गाडी पुढे घेऊन जाऊ शकतो. रस्ता माहिती असल्यामुळं आपल्याला माहिती असतं की रस्ता कोणत्या साईडने पुढे चालणार आहे. आणि तुम्ही जर तुम्हाला रस्ताच माहिती नसेल तर कितीही गडबड करून काहीही फायदा होत नाही आहे, तुम्ही तिथं अडकले जाता. अशी ज्यावेळेस जागा तयार होते ना मित्रांनो, तर त्यावेळी पाठीमागून येणाऱ्या टू व्हीलर्सला लक्ष ठेवा आणि थोडीशी समोर घ्यायचा प्रयत्न करा. जर समजा जागा व्यवस्थित असेल तर, जर जागा एकदम कंजेस्टेड असेल तर घेऊ पण नका. इथं एक समोर झाड आहे ना मित्रांनो, तर ते झाड आपण एवढं दुरून पाहायचं कधी पण आपल्या कमीत कमी एक 50 ते 100 मीटरपासून पाहायचं आपल्याला असं झाड जर समोर असेल तर. हे बघा, आपल्याला जर रस्त्याची माहिती असेल ना तर आपण असं थोडंसं गाडी काढू शकतो समोर. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला रस्त्याची माहिती असणं आणि फास्ट का गाडी चालवायची आवश्यकता नाही आहे. थोडंसं स्लो चालवा, सावकाश चालवा. फक्त रस्त्याची समोर रस्ता काय वळण घेतोय हे जर आपल्याला माहिती असेल ना तर तिथून गाडी तुम्ही थोडंसं अंतर ठेवून बिनधास्त चालवू शकतो.
आणि हे बघा, आपण आता ट्रॅफिकच्या बाहेर निघालोत मित्रांनो. नाही तर अजून इथंच कमीत कमी 2 ते 3 मिनिटं तरी जास्त गेले असते आपले. पण ते 2-3 मिनिटं वाचवण्यासाठी आपल्याला जर रस्ता माहिती नसेल ना, तर काय गडबड करू नका, काय नाही, एकदम सावकाश गाडी चालवा आणि आपल्या कधीही राईट साईडला थोडंसं अंतर ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्ही लेफ्टच्या लाईनमध्ये चालत असाल तर तुम्हाला मी याच्या अगोदर पण एक व्हिडिओ टाकलेला आहे, लेफ्ट साईडला अंतर कसं ठेवायचं आणि कशी गाडी चालवायची, तो पण एक व्हिडिओ आहे आपला, तो पण पाहू शकता तुम्ही. आणि तसं पण गाडी लेफ्ट साईडने पण तशी चालवू शकता.